ही व्हेज कोल्हापुरी बघा, दिसते ना अगदी हॉटेल स्टाईल, चवीलाही अगदी हॉटेलमध्ये भेटते तशीच झाली आहे. चला तर मग आज पाहूया आपण झणझणीत व्हेज कोल्हापुरी कशी बनवायची, तेही अगदी सुटसुटीत पद्धतीने. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूच्याच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा. त्याने काय होईल, तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतले आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी ग्रीन पीस घेतले आहे, त्यानंतर गाजर घेतला आहे, परसबी घेतला आहे एक वाटी, अर्धी वाटी, एक वाटी फ्लावर घेतला आहे, पनीर घेतला आहे एक वाटी. त्यानंतर इथं मी काही मसाले घेतले आहे, घरातला ठेवणीतला काळा मसाला, कांदा लसूण मसाला, 2 ते 3 चमचे इथं मी खोबरं किसून घेतलं आहे, 2 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतले आहे. त्यानंतर काही खडा मसाला घेतला आहे, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मोठी इलायची घेतली आहे एक, हिरवी विलायची घेतली आहे आपली छोटी वेलदुडे, त्यानंतर एक स्टार फूल घेतला आहे आणि दगडी फूल घेतलं आहे ते. त्यानंतर तसंच इथं मी धने घेतले आहे 2 ते 3 चमचे, 2 मोठे चमचे तीळ घेतले आहे, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरे, 1 चमचा खसखस घेतले आहे. त्यानंतर एक अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे. तसेच काही काजू घेतले आहे. काजू ऑप्शनल आहे, पण काजू टाकले तर भाजीला टेस्ट छान येते. आणि आपल्याला तसेच 2 टोमॅटो पण लागणार आहे, त्याची प्युरी करायची आहे आपल्याला. प्रथम इथं मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घेतलेले जे खडे मसाले आहे ते टाकून घेते. तुमच्याकडे यातले जर काही सुके मसाले नसेल, नाही टाकले तरी चालेल. एखादा मिनिट आपल्याला हे चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. इथं एखादा मिनिट हे असं भाजून घेतलं आहे. त्यातच आपण घेतलेले आता धने, जिरे, बडीशोप, खसखस आणि तीळ ते पण टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. मीडियम आचेवर आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहे. हे चांगले भाजून घेतले तर भाजीला टेस्ट खूप छान लागते. इथं आपले हे मसाले आहे ते चांगले भाजून झाले आहे. मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. प्लेटमध्ये मी हे काढून घेतलं आहे. आता पॅनमध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकलं आहे. त्यातच आपण घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे उभा चिरलेला आणि तो लालसर असा परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. कांदा आपल्या इथे लालसर होत आलाय. त्यातच आता आपल्याला घेतलेलं खोबरं आहे 2 ते 3 चमचे ते टाकून घ्यायचं आहे आणि ते देखील याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला आपल्याला खूप टाइम लागत नाही, त्यामुळे ते थोडंसं लेट टाकायचं आहे.
त्यातच आता लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे मी 7 ते 8 आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे तो टाकते. त्यानंतर काजू घेतले आहे मी इथं, ते पण टाकून घेते. ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे एखादा मिनटं. हे बघा, इथं आपला कांदा हा लालसर झाला आहे. त्यानंतर खोबऱ्याला पण चांगला सोनेरी रंग आला आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपला कांदा इथं मी काढून घेतला आहे आणि तो थंड होतोय. त्यानंतर हे सुके मसाले देखील आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. हे दोन्ही साहित्य थंड होते तोपर्यंत आपण आपल्या भाज्या परतून घेऊ तेलामध्ये. पॅनमध्ये मी 1 चमचा तेल टाकला आहे. त्यामध्ये पनीर सोडून आपल्याला सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहे आणि 2 ते 3 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या आहे. प्रथम मी परसबी टाकते, त्यानंतर फ्लावर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेपरेट सेपरेट भाज्या परतून घेतल्या तरी चालेल, पण असं केलं की टाईम वाचतो, त्यामुळे मी सगळं एकाच वेळेस परतून घेते. फक्त पनीर आपल्याला शेवट टाकायचं आहे भाजीमध्ये. 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचे आहे भाज्या तेलामध्ये. तुम्ही सेपरेट सेपरेट तळून घेतल्या तरी चालेल, परतून घेतल्या तरी चालेल. फुल गॅसवर आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहे. आपल्याला ह्या भाज्या चांगल्या हाय फ्लेमवरच परतून घ्यायच्या आहे, मीडियम गॅस ठेवायचा नाही. एक 2 ते 3 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या आहे तेलामध्ये. भाज्याही इथं आपल्या परतून घेतल्या आहे मी एक 3 ते 4 मिनिटं. गॅस मी आता बंद करते. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे जे सुके मसाले होते ते टाकून घेऊ आणि आपल्याला हे पाणी न टाकता बारीक करून घ्यायचे आहे आणि फक्त आधी हेच बारीक करायचे आहे. धने, तीळ, खडे मसाले, त्यानंतर जिरे, बडीशोप, खसखस. हे सुकेच आधी आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, इथं मी हे मसाला बारीक करून घेतला आहे. खूप छान वास येतो याचा, ताजा मसाला असल्यामुळे. त्यातच मी आता कांदा, काजू आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं आपण, ते पण आपल्याला याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
आधी पाणी न टाकताच बारीक करायचं आहे, त्यानंतर लागलं तर 2 ते 3 चमचे फक्त पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. तुम्ही इथे पाहू शकता आपलं वाटण हे तयार झालं आहे. मी फक्त थोडंसं पाण्याचा वापर केला आहे, 4 ते 5 चमचे, आणि बारीक असं वाटण तयार करून घेतलं आहे. भाजी आपल्या परतून तयार आहे. आता आपण भाजीला फोडणी टाकून घेऊ. आता भाजीसाठी इथं मी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये मी ह्या सुक्या 2 ते 3 लाल मिरच्या टाकते. ह्या ऑप्शनल आहे, नाही टाकल्या तरी चालेल. एखादा मिनटं परतून घेते. त्यानंतर त्यातच आपल्याला आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये चांगलं. कमी आचेवर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं जोपर्यंत परतत नाही चांगलं तेलामध्ये तोपर्यंत गॅसची फ्लेम वाढवायची नाही आपल्याला. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं हे वाटण आहे ते चांगलं मी इथं परतून घेतलं आहे. त्यामध्ये आता मी काही मसाले ॲड करते. हळद आणि लाल मिरची पावडर मी सांगायचे विसरले होते, ते घेतलं आहे. त्यानंतर काळा मसाला ठेवून घेतला आणि कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जर कोल्हापुरी घाटी मसाला असेल काळा, तुम्ही तो वापरला तरी चालेल, पण सगळ्यांकडेच तो मसाला नसतो, त्यामुळे आपला मी घरातला ठेवणीतला काळा मसाला आहे तो इथं वापरला आहे. आणि हे देखील चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यातच मी चवीनुसार मीठ टाकते मसाल्यामध्येच. आणि एक 2 ते 3 मिनिटं हा मसाला देखील चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे सुके मसाले टाकले आहे आता आपण पावडर मसाले ते वाटणमध्ये चांगले मिक्स होतील. मसाल्याला आपल्या इथं तेल सुटलं आहे. त्यात आता मी 2 टोमॅटोची इथं प्युरी करून घेतली आहे, ती टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो आधी बारीक कापून टाकलं तरी चालेल, परंतु प्युरी टाकली तर आपल्या भाजीला कलर खूप छान येतो आणि टेस्ट देखील छान लागते. आता ही प्युरी देखील आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एखादा मिनिट आपल्याला ही चांगली परतून घ्यायची आहे.
एखादा मिनिट ही मी प्युरी देखील याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेतली आहे. आता आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या मी इथं टाकून घेते सगळ्या आणि मिक्स करायच्या आहे भाज्या आपल्याला याच्यामध्ये. कलर बघा खूप छान दिसतोय आपल्या भाजीला, अगदी हॉटेलमध्ये भेटते तशीच. 2 मिनिटं हे चांगल्या परतून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला मसाला आहे तो भाज्यांना चांगला कोट होईल. एक 2 ते 3 मिनिटांनंतर भाज्या आपल्या ह्या चांगल्या मसाल्यामध्ये कोट झाल्या आहे. आता त्यामध्ये मी गरम पाणी टाकते. 1.5 ग्लास मी इथं पाणी गरम करून घेतलं आहे. गरमच पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये, त्याने भाजीची टेस्ट आहे ती चेंज होत नाही आणि मसाल्यांचा फ्लेवर देखील व्यवस्थित राहतो. तुम्हाला पाणी किती पाहिजे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. इथं मी 1.5 ग्लास गरम करून पाणी टाकलं आहे. हे मिक्स करायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते मी आणि ही भाजी आपल्याला एक 7 ते 8 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. त्यामधल्या ज्या भाज्या आहेत ते चांगले शिजवून घ्यायचे आहे, त्यामुळे एक 7 ते 8 मिनिटं ही भाजी उकळून घ्यायची आहे आपल्याला. इथं 7 ते 8 मिनिटांनंतर भाजी मी इथं आपली शिजवून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला घेतलेलं जे पनीर होतं 1 वाटी ते टाकून घ्यायचं आहे. पनीर शिजायला खूप वेळ लागत नाही, त्यामुळे ते उशिरा टाकायचं आहे. मिक्स करायचं आणि एक 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण न ठेवताच हे आपल्याला शिजवायचं आहे पनीर, त्याला खूप वेळ लागत नाही. इथं मी पनीर आपलं एक 2 ते 3 मिनिटं चांगलं शिजवून घेतलं आहे. हे बघा आपली भाजी इथं तयार झाली आहे. खूप छान दिसते, अगदी हॉटेलसारखं स्ट्रक्चर आलं आहे त्याला. यावर मी अजून थोडीशी कोथिंबीर घालते आणि आता गॅस बंद करते. भाजीला आता कलर इतका खास येत नाही, गार झाल्यानंतर खूप छान कलर येतो त्याला. गॅस मी बंद करते. भाजी आपली इथं तयार झाली आहे. सगळ्या भाज्या आहेत त्या पण व्यवस्थित शिजल्या आहे आपल्या. भाजी मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते आता. खूप छान झाली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा भाजी मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते आता.
खूप छान झाली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. या पद्धतीने ही भाजी.